मला कळतंय असं त्यांनी मला कवा जवळ घेतलं नाही. आलं तरी वरच्यावर समज. जाताना हातावर पन्नास रुपयाची नोट ठेवली की त्यासनी वाटायचं मला बरं वाटलं, पण मला तवा बी त्या पैशाचं कवाच कौतुक नाही वाटलं आणि त्यांच्या जाण्याचं वाईट सुद्धा. आबान म्हातारी आहे ना किस्ता जीव लावलाय बघ. ते एक दिवस जरी मला ठेवून गावाला जाणार असली आणि सकाळनं जाऊन संध्याकाळनं जरी येणार असली ना तरी दिवसभर माझा डोळा त्यांच्या वाटाकडं असत्यात र. ते आल्यावर पैसा देतील नाहीतर आल्यावर खायला देतील म्हणून नाही र. हे आमच्या पप्पांनी कवाच कळलं नाही बघ.
अरे क्या, अरे तू रडतोस कशाला? आबा म्हातारी आहे हाय की तुझ्याभर, आणि आणि आम्ही तिघ, अरे आम्ही तिघ आहे की, अजून कोण कशाला पाहिजे तुला?